नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे शेतीविषयक मालाचे दररोज बाजारभाव अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिली जाते. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तसे पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली 18 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 11,000 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 535 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,725 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,445 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 100 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,600 रुपये क्विंटल, जात आहे गज्जर Tur. बघा, तसे पुढील बाजार समिती अकोट जिल्हा अकोला येथे आवक आलेली 86 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,700 रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड Tur. बघा, तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 252 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,110 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,500 रुपये क्विंटल, जात आहे लाल Tur.